नमस्कार इतिहास मित्रांनो, जगातील सर्वात मोठी तोफ कोणती यावर अनेकांची वेगवेगळी मते आणि दावे देखील आहेत. कुणी म्हणतो जयपूरमधील जयवान तोफ मोठी आहे, कुणी म्हणतो रशियामधील झार आणि पर्म या नावाच्या तोफा मोठ्या आहेत, तर कुणी आणखी वेगळीच तोफ मोठी आहे असा दावा करतात. एक तोफ तर गिनीस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात मोठी तोफ म्हणून नोंद झालेली आहे, पण ही काही जगातील सर्वात मोठी तोफ नाही. आता या सर्व मतांचा विचार करून, या सर्व दाव्यांचा विचार करून याचा निकाल लावलाच पाहिजे, नाही का? तर कुणी काहीही दावा करीत असले तरी विजापूरमधील मुलुख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार मोठी तोफ आहे. हीच गोष्ट जगातील सर्व मोठ्या तोफांच्या मापांसह आणि वजनांसह म्हणजेच पुराव्यानिशी मांडणारा हा पहिलाच व्हिडिओ आपल्या या चॅनलवर सादर होत आहे. आता तोफांच्या मध्ये मुख्य असे दोन प्रकार असतात. यातला पहिला प्रकार म्हणजे ओतीव तोफ आणि दुसरा प्रकार म्हणजे बांगडी तोफ. ओतीव तोफ ही त्या तोफेच्या आकाराचा साचा म्हणजे मोल्ड बनवून त्यामध्ये धातूचा वितळवलेला रस ओतून बनवल्या जातात. या ओतीव तोफा एकसंध आणि एक जिन्सी असतात, तर बांगडी तोफ ही धातूच्या गोलाकार कड्या एकमेकांना एकमेकापुढे जोडून बनवलेली असते. या बांगडी तोफा बनवण्यासाठी कसल्याही प्रकारचा साचा बनवायची जरुरी नसते. जितक्या जास्त बांगड्या किंवा कड्या एकमेकांना जोडल्या जातील तेवढी या तोफेची लांबी वाढत जाते. बांगडीचा आकार वाढवला की या तोफेचा घेर वाढतो. भारतामधील सर्वात मोठ्या बांगडी तोफा कोणत्या आणि या बांगडी तोफा कशा बनवल्या जातात याची सविस्तर माहिती आपल्या या चॅनलवर पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये सादर होईलच. बांगडी तोफांच्या पेक्षा ओतीव तोफा या जास्त मजबूत आणि टिकाऊ असतात. शिवाय ओतीव तोफा बनविताना वेगवेगळ्या धातूंचे मिश्रण करून वापरणे हे देखील सहज शक्य असते. आता मुलुख मैदान ही ओतीव तोफ असल्याने तिची तुलना जगभरातील प्रसिद्ध असलेल्या ओतीव तोफांच्या बरोबर करणेच योग्य ठरेल. आता तोफेच्या मापावरून आणि वजनावरून मुलुख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार तोफ कशी ठरते ते पाहूया. मुलुख मैदान तोफेचे वजन पंचावन्न टन म्हणजे पंचावन्न हजार किलो असल्याचे प्रसिद्धच आहे. पण तोफेचे वजन काढतात तरी कसे? तर कोणत्याही तोफेचे वजन त्या तोफेचे प्रत्यक्ष वजन काट्यावर नेऊन वजन न करता देखील काढता येते. अर्थात यासाठी आपल्याला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणिताचा उपयोग करावा लागतो. आता तोफेचे वजन ठरवण्यासाठी पहिल्यांदा ती तोफ कोणत्या धातूंची बनवलेली आहे याची माहिती असणे आवश्यक असते. वजन काढताना त्या तोफेचे घनफळ काढले जाते. एक फूट लांब, एक फूट रुंद आणि एक फूट उंच अशा ठोकळ्याचे घनफळ एक घनफूट असते. घनफळालाच इंग्रजीमध्ये व्हॉल्यूम म्हणतात. पाणी आपण जे लिटरमध्ये मोजतो ते एक लिटर हे माप देखील घनफळच आहे.
विविध धातूंच्या एक घनफूट आकाराच्या ठोकळ्यांची वजने उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ एक घनफूट लोखंडाचे वजन असते दोनशे तेवीस किलो, तांब्याचे असते दोनशे त्रेपन्न किलो, टीन म्हणजे कथिलाचे असते दोनशे पाच किलो आणि एक घनफूट शिशाचे वजन असते तीनशे एकवीस किलो. आपण आज ज्या ओतीव तोफांची माहिती घेणार आहोत त्या ब्रॉन्झसारख्या धातूच्या मिश्रणाने बनवलेल्या आहेत. या ब्रॉन्झमध्ये मुख्य धातू असतात तांबे आणि कथील. कथील म्हणजेच टीन. तांबे ऐंशी ते नव्वद टक्के आणि कथील दहा ते वीस टक्के या प्रमाणात या तोफांच्या मध्ये वापरलेले असते. मुलुख मैदान तोफेमध्ये हे प्रमाण तांबे ऐंशी टक्के आणि कथील वीस टक्के असे आहे. आपल्या गणितासाठी आपण सर्व तोफांमध्ये तांबे पंच्याऐंशी टक्के आणि कथील पंधरा टक्के धरूया. या प्रमाणानुसार या मिश्र धातूचे वजन येते एक घनफुटाला दोनशे पंचेचाळीस किलो. हेच एक घनफुटाला दोनशे पंचेचाळीस किलो वजन आपण सर्व तोफांची वजने काढताना वापरणार आहोत. कुठल्याही तोफेचे घनफळ किंवा घनफूट काढण्यासाठी त्या तोफेची बाहेरील लांबी आणि बाहेरील व्यास आणि नळीच्या आतील पोकळीची लांबी आणि तिचा व्यास ही मोजली जातात. या मापांच्या वरूनच तोफेमध्ये वापरलेल्या धातूंचे घनफळ म्हणजे ती तोफ किती घनफुटाची आहे हे गणिताने काढले जाते. तोफेतील बाहेरील आकाराच्या घनफळामधून तिच्या आतील पोकळ भागाचे घनफळ वजा केले की त्या तोफेसाठी वापरलेल्या धातूचे घनफळ निघते. या घनफळाला म्हणजेच तोफेच्या घनफुटाला आपण वर काढलेल्या दोनशे पंचेचाळीस किलो या वजनाने गुणले की तोफेचे वजन निघते. म्हणजे समजा तोफेचे घनफूट दहा आहे तर त्या तोफेचे वजन दहा गुणिले दोनशे पंचेचाळीस म्हणजेच दोन हजार चारशे पन्नास किलो भरेल. जगभरातील सर्वात मोठ्या तोफांच्या मध्ये रशियामधील पर्म आणि झार या नावाच्या तोफा, राजस्थानमधील जयगड किल्ल्यावर असणारी जयवान नावाची तोफ, जर्मनीमधील फौलमेट या नावाची तोफ, तुर्कस्तानातील बॅसिलिक नावाची तोफ या तोफा सर्वात मोठ्या तोफांच्या यादीमध्ये आहेत. यातील फौलमेट आणि बॅसिलिक या तोफा केवळ त्यांचे तोंड मोठे असल्यामुळे म्हणजे त्यांच्यामध्ये मोठा गोळा भरता येत असल्यामुळेच या यादीमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. पण या तोफांची वजने दहा टनापेक्षा देखील कमी असल्याने त्यांचा विचारही आपण करण्याची गरज नाही. खरी स्पर्धा आहे ती जयवान, झार, पर्म आणि मुलुक मैदान तोफेमध्ये. या चारही तोफांची मापे प्रसिद्धच आहेत. इंटरनेटवर देखील ही सर्व माहिती आपण पाहू शकतो. या तोफांपाशी देखील त्यांची मापे लिहिलेली असतात किंवा आपण स्वतः देखील ती मापे घेऊ शकतो. रशियामधील झार आणि पर्म या तोफांची मापे मी इंटरनेटवरून घेतलेली आहेत, तर जयपूरमधील जयवान आणि विजापूरमधील मुलुख मैदान या मी स्वतः पाहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची मापेही मला माहिती आहेत. चला तर आता या तोफांची मापे आणि त्यांची वजने पाहूया.
रशियामधील झार नावाची तोफ सर्वात मोठी तोफ म्हणवली जाते. या तोफेची बाहेरील लांबी आहे साडेसतरा फूट आणि व्यास आहे सत्तेचाळीस इंच. आतील पोकळ भागाची लांबी आहे सोळा फूट आणि त्याचा व्यास आहे पस्तीस इंच. या मापांच्या वरून गणिताने या तोफेचे घनफूट येते एकशे तीन. या घनफुटाला दोनशे पंचेचाळीसने गुणले की तोफेचे वजन येते पंचवीस हजार दोनशे पस्तीस किलो, म्हणजेच पंचवीस टनाहून थोडेसे जास्त. आपण सव्वीस टन धरूया. यात एक महत्त्वाची बाब म्हणजे या तोफेचे ती ज्यावर ठेवली आहे त्या गाड्यासह वजन आहे चाळीस टन, म्हणजे या तोफेचा गाडाच चौदा टनाचा आहे. आपण मात्र फक्त तोफेची नळीच विचारात घ्यायची आहे, कारण मुलुख मैदान तोफेला गाडा नाही. ही झार तोफ एका वेगळ्या बाबतीमध्ये मोठी आहे. ती बाब म्हणजे तिच्या तोंडाचा व्यास. या तोंडाचा आतील व्यास आहे पस्तीस इंच. पण आपण आज पाहणार आहोत सर्वात वजनदार तोफ कुठली आहे ते. ही झार तोफ केवळ स्मृतिचिन्ह म्हणून बनवली होती आणि ती कधीही उडवल्याची नोंद नाही. रशियातीलच पर्म नावाची तोफ अठराशे अडुसष्ट साली म्हणजे आधुनिक काळातच बनवलेली आहे. रशियाच्या नौदलाने बनवलेली ही तोफ जगातील सर्वात मोठी तोफ म्हणून गिनीस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदली गेली आहे. हिचे वजन पंचेचाळीस टन आहे हे गिनीस रेकॉर्ड्समध्येच नमूद आहे आणि या तोफेशेजारी देखील तिची मापे व वजन लावलेले आहेत. त्यामुळे या पर्म तोफेच्या मापांचा विचार करायची आपल्याला गरजच नाही. ही पर्म तोफ झार तोफेपेक्षा पाच टनाने जास्त वजनदार आहे. राजस्थानामधील अनेक पर्यटन स्थळे खूपच प्रसिद्ध असल्याने त्या भागामध्ये जगभरातून मोठ्या संख्येने पर्यटक जात असतात. यातील बहुतांश लोक जयपूरमधील जयगड किल्ल्यावर असणारी जयवान नावाची तोफ आवर्जून पाहतात. ही जयवान तोफ भारतातील सर्वात मोठी तोफ असल्याचे म्हटले जाते. तिथले गाईड म्हणजे मार्गदर्शक आणि अधिकारी देखील हीच तोफ भारतातील सर्वात वजनदार तोफ आहे असे सर्व पर्यटकांना सांगत असतात. पर्यटक देखील ही तोफ पाहून आश्चर्याने थक्क होऊन जातात. तर आता या जयवान तोफेचे वजन पाहूया. जयवान तोफेच्या नळीची लांबी आहे वीस फूट दोन इंच आणि व्यास आहे अठ्ठावीस इंच. तोफेच्या नळीची आतील पोकळी आहे एकोणीस फूट दोन इंच लांबीची आणि अकरा इंच व्यासाची. या मापांच्या वरून गणिताने या तोफेचे घनफळ येते सत्तर घनफूट. आता या घनफुटाला दोनशे पंचेचाळीसने गुणले की उत्तर येते सतरा हजार एकशे पन्नास किलो, म्हणजेच सतरा टनाहून थोडेसे जास्त. आपण अठरा टन धरूया. या तोफेची प्रसिद्धी करताना हिचे वजन अठ्ठेचाळीस टन आहे असे सांगितले जाते, पण हे वजन तोफ आणि तिच्या खालचा गाडा मिळून आहे. म्हणजेच या जयवान तोफेचा गाडाच तीस टनाचा ठरतो. हा गाडा खरोखरच खूप मोठा आहे, पण जयवान तोफ मात्र आहे फक्त अठरा टनाची. आणि आपण आज पाहणार आहोत ते तोफ म्हणजे तोफेची नळी किती घनफुटाची आहे तेवढेच.
आता आपण मुलुख मैदानचे वजन पाहूया. मुलुख मैदान तोफेची बाहेरील लांबी आहे चौदा फूट दोन इंच आणि व्यास आहे चार फूट दहा इंच. तोफेच्या नळीच्या आतील पोकळ भाग दोन वेगवेगळ्या मापांचा आहे. नळीच्या आतील मागील बाजूचा म्हणजे दारू भरण्याचा भाग पाच फूट सहा इंच लांब आणि एक फूट तीन इंच व्यासाचा आहे, तर गोळे भरण्याचा पुढचा भाग सात फूट दीड इंच लांब आणि दोन फूट दोन इंच व्यासाचा आहे. या सर्व मापांच्या वरून मुलुख मैदान तोफेचे घनफळ येते दोनशे पंचवीस घनफूट. याला दोनशे पंचेचाळीस ने गुणले की उत्तर येते पंचावन्न हजार दोनशे सत्तेचाळीस किलो, म्हणजे पंचावन्न टनाहून दोनशे सत्तेचाळीस किलो जास्तच. आपण पंचावन्न टनच धरूया. हेच मुलुख मैदान तोफेचे वजन प्रसिद्ध आहे आणि आत्ताच आपण पाहिले त्याप्रमाणे बरोबर देखील आहे. आता तोफांच्या वजनांप्रमाणे त्यांची चढत्या क्रमाने मांडणी केली की यातील कोणती तोफ मोठी आहे ते स्पष्टच दिसते. जयवान तोफ आहे अठरा टन वजनाची, झार तोफ आहे सव्वीस टन वजनाची, पर्म तोफ आहे पंचेचाळीस टन वजनाची, तर मुलुख मैदान तोफ आहे पंचावन्न टन वजनाची. म्हणजे निर्विवादपणे आणि पुराव्यानिशी हेच सिद्ध होते की मुलुख मैदान हीच जगातील एकाच साच्यातून ओतून काढलेली, आजवर बनवली गेलेली सर्वात वजनदार आणि मोठी अशी ओतीव तोफ आहे. या मुलुख मैदान तोफेचा गाडा जो विजापूरमधून औरंगजेबाने नेला त्याचे वजन आपल्याला माहिती नाही, पण हा गाडा किमान तोफेच्या वजना इतका जरी धरला तरी गाड्यासह मुलुख मैदान तोफेचे वजन तब्बल शंभर टन होईल. आता यातून स्पष्ट दिसते की पंचावन्न टन वजनाची मुलुख मैदान तोफ ही झार तोफेपेक्षा दुप्पट वजनदार आहे, तर अठरा टन वजन असलेल्या जयवान तोफेसारख्या तीन तोफा एकत्र केल्या तर कुठेतरी त्या मुलुख मैदान तोफेच्या वजनाजवळ पोहोचू शकतील. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पंचेचाळीस टन वजनाची पर्म ही तोफ सर्वात मोठी म्हणून नोंदली जाते, पण पंचावन्न टन वजनाची मुलुख मैदान मात्र दुर्लक्षित राहते. याला काय म्हणावे? आपल्या केंद्रीय पुरातत्व खात्याचे आणि कर्नाटक सरकारचे या महत्त्वाच्या बाबीकडे लक्ष का जात नाही? योग्य प्रकारे प्रयत्न केले तर मुलुख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार ओतीव तोफ म्हणून जगाच्या इतिहासात अधिकृतपणे नक्कीच नोंदली जाईल, पण त्यासाठी घर की मुर्गी दाल बराबर ही वृत्ती मात्र सोडून दिली पाहिजे. तर मित्रांनो, मुलुख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार तोफ कशी ठरते याची शास्त्रीयरित्या आणि पुराव्यानिशी माहिती देणारा हा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. त्यामुळे आपल्या भारतातील या अनमोल अशा ऐतिहासिक ठेव्याची माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचायला तुमचीही मदत होईल. मुलुख मैदान हीच जगातील सर्वात मोठी तोफ आहे याचा प्रसार होण्यात तुमची यामुळे मदत होणार आहे. आजच्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओवरती लाईक करा.
मुलुख मैदान तोफेची सविस्तर माहिती देणारे आपल्या या चॅनलवरील मुलुख मैदान आणि तिच्या निर्मात्याचा इतिहास, तालिकोट आणि सोलापूरच्या लढाईत मुलुख मैदान तोफेने केलेला विनाश, औरंगजेबाचा पाण्याचा लोटा उडवणारी मुलुख मैदान आणि औरंगजेबाने तिचा घेतलेला बदला, मुलुख मैदानचा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे, मुलुख मैदान तोफेची किंमत साडेतीन कोटी कशी येते आणि तिचा दीडशे रुपयात झालेला लिलाव, मुलुख मैदान तोफ किती वेळा उडवली गेली आणि तिला इतरत्र नेण्याचे झालेले प्रयत्न, हे व्हिडिओ देखील तुम्ही पाहिले नसतील तर जरूर पहा. आणि अशा प्रकारची महत्त्वाची आणि रंजक माहिती सादर करणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.